मित्रांनो, मी मयुरी, तुमचा पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत असा. तर अजून मी आंघोळ करूक नाही आणि आज गणपतीचो तरी नाही म्हणलास तरी आज दुसरो दिवस आणि आता मी बाजारात जातो भाजी आणूक. तर पाऊस लागतलो, माका हयसर उतरवल्यानी आणि गेलेत बा अजून बाहेर. तर कोणाक तरी अमत्रान देव गेलेत, आमच्याकडे उद्या बारसो असा, तर बारशाचं अमत्रान देव गेले. तर ब्लॉग बनवते बघित राहा आणि आता मी बाजारात जाते, तर चला. आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता, हे आमचं देऊळ असा, म्हणजे हे बघा देवळाकडलो व्ह्यू हा. आणि आमचं देऊळ म्हणजे सोनवडे गावचं देऊळ आहे. ते रिक्षा थांबल्या आणि आम्ही इथं थांबलो आहे कारण बाबा आणि अमत्रान देव गेले, त्याच्यामुळे आता बसण्याशिवाय काय ऑप्शन नाही. तर आता तुम्ही बघू शकतास, भारी वाटतं एकदम. आणि मी म्हणलेलं आहे पाऊस लागतलो आणि पाऊस लागलो, आणि कारण पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणा, तर आम्ही त्याका आता बोलान काही उपयोग नाही हा. तर सांगाची गोष्ट अशी की पाऊस अनलिमिटेड लागता, कंटाळलो बघा आता मी बसलोय ते भिजान मराक जाता. आणि काय सांगा तुमका मी, पावसात थांब बघा जावचा बाजारात, मी अजून होय बसा नसो, याच्यानंतर मी आणि आंघोळ पण करूक नाही. मित्रांनो, आम्ही हे गणपती विसर्जन करतो. गणपती विसर्जन करतो तो है ना भरपूर चिखल होता, ते आता हे लावतो, ह्या आता चिरे लावतात, म्हणजे चिखल लय होता कामा नये. ते कधीपासून करतात पण मी झोपलेलं आहे आणि आता इलय. ह्या चिखल होता, लय चिखल होता, त्याच्यामुळे आता ह्या असं केल्यानी. तर हे बघा अशी चिखल होता आणि गणपतींवर चिखल उडावता, त्याच्यामुळे आता ह्या करतो असं. तर बघू शकता <laughs> अडकलोय मी, त्याच्यामुळे हे बघा हेडे काय करतात बघूया. इश्क तुम कर. आणि हे तडेचे चिरे हाणून हडे लावतात, तुम्ही बघू शकता हे काय करतात. पाऊस लागता भरपूर, कंटिन्यू पाऊस लागता.
18,000 माझे फुकट घालवशी.
आयफोन चांगलो हा, आयफोन लोन पण भारी येतली.
गो फोटो टाकतो जा,
थांब ना.
फोन धर ना की मोईच्या खिशातच ठेवलंय रे.
आता वाजलेत बघा किती. हे बघा चिरे नेतो, हे बघा.
दंड बनवतात, दंड.
चलता है चलता है.
अभी घेऊन नाही तो येऊ का?
व्हिडिओ करू नको, काय बोलला काय
नाही, व्हिडिओच करतोय मी. शुद्ध शब्द बोलतास ते ऐका घेऊ नको. हा, गाड्याचे चिरे तडे नेतात आणि ते टाकतात, कारण घर खूपच चिखल होता आणि माका ट्रॉफिक भेटलो, बरं झाला. पाऊस लय लागता भेंडी.
हां हां
आम्ही पकडा ना होय.
किल्ला रे, तू काय करू किल्ला रेनकोट घालून? हा बघ असं काम करूचा असता. पॅन्ट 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 काय घेतलं, पॅन्ट काय घेतलं?
जपान आणलेली आहे.
ए तू तुझं सगळा बरा काय सांगता नाही. उगाच होतो म्हणजे भरपूर वर्ष काहीतरी करूचा म्हणत होते होय, त्यांका आज टाइम गावलो म्हणा. असा देत त्यांच्या निमित्तान माका व्हिडिओ करूक भेटलो. थंय काम चालू, आपण बावडेतला पाणी पण खदूळ झाला, तुम्ही बघू शकता. या आम्ही पाणी पितो पण पाणी आता लय खदूळ झाला कारण थंय चिखल झालो आणि पाऊस लागलो असल्यामुळे वर पण पाणी चिखल झाला आणि इथं पण आता तुम्ही बघू शकता की चिखल हा पाण्याचं. हे बघा थंय गणपती विसर्जन आम्ही त्या डोरक्यात करतो, त्या डुरक्यात. पण हय आधी आरती बिरती करतो, त्याच्यामुळे चिखल खूप होता. आणि तुम्ही <laughs> बघू शकता आता त्यांनी चिरे लावल्या नाहीत. आता पुढल्या वर्षी काहीतरी दुसरा करतील तो त्याच थोडक्यासाठी आता चिखलाचंच पाणी आहे, तुम्ही बघू शकता.
लावतो हा तो माझा पार्टनर.
आता काय म्हणतो तुझे वर ठेवूया.
एक गाईस, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंट करायला विसरू नका.
चप्पल काढू भैया. चप्पल काढू नको बाबा.
चप्पल तुटताला त्याच्यात.
म्हणून मी माझा घालूक नाही.
हा
किती व्हिडिओ करतो त्यांचं मन कर पिचिंग करणार तो.
अरे करतोय व्हायचं.
बायका
आता आणून टाकूया काय?
जरा 4 राऊंड मार फक्त मोजून 4 राऊंड.
मोबाईल आणि पाणी खाल्यानंतर तांदळात ठेवा असं त्यांचं म्हणणं. चिखल तुम्ही बघू शकता, ह्याच्यापेक्षा चिखल गणपती विसर्जनाच्या वेळी होता, त्याच्यामुळे तर करतं. ह्यो तर चिखल कायच नाही, तरी बरं आलंय. हे ना आता आम्ही हे गणपती विसर्जन करतो आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता की कसलं भारी असा इथं बावडी. आणि मित्रांनो आमच्या थंय आता गणपती विसर्जनाची तयारी करतात. म्हणजे विसर्जन काय लवकर नाही आहे, पण असं होतं की चिखल एवढी होता ना की म्हणजे गणपतींवर पण चिखल उडू शकता. आणि भरपूर वर्ष म्हणत होते 2 वर्ष की चिखल भरपूर होता तर काहीतरी करा. तर आता हे चिरे लावले नाही जदी जर ह्या करूचा होता म्हणजे आपला काय म्हणतात तो सिमेंट घालून तो कोबो करूचो होतो, पण आता शक्य झाला नाही. पण तेवढ्या लगेच आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आता तर करून रावाचा पण नाही, त्याच्यामुळे थोडक्यासाठी तर करून ठेवतो. तर ग्राउंड बघा माझा हे ना, असा बघू बरा वाटतं पण फोटोत येत नाही सगळा बरा. तर मित्रांनो, मी व्हिडिओचा शेवट हयच करते. तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितला असाल तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बाय बाय, काळजी घ्या, भेटू नेक्स्ट व्हिडिओत.